उद्धार करत नाही, गटारामध्ये नेतो. मला सांगा, ते काय मुली आहेत का? मुलंच आहेत ना. बोला, कोण आहे? तुम्हाला आधीच सांगितलं, तुमच्या सत्यामध्ये कथा करणारा सुद्धा एक पुरुष आहे. अहो या मुलींना तर फॅशनच्या नावाखाली काही हे लिमिटच नाही त्यांच्या फॅशनला, अनलिमिटेड. अहो पुण्यासारख्या सिटीमध्ये जा, माणूस आहे बाई कळतच नाही. जवळ जाऊन विचारायला, त्यांचे कपडे बी सारखे, केसाची कटिंग बी सारखी. जाऊन विचारायला लागतं, ताई, ते म्हणते मी ताई नाही. माणसाकडे गेलो.
तुमचे तुम्हाला झिपऱ्या वाढवतात, त्याला आमचे काय
मला सांगा, मुली आता मुलासारखी मुले मुली ह्या कपडे घालायला निघाल्या फॅशन. अहो मुली कळत पण नाही काय ते त्यांचे कपडे आणि काय नाही काय नाही. आता तर गाड्या पण चालवायला लागल्या. अशी जर पोरगी पुढे बसली गाडी चालवाय, एक मागून बसली. मी जोपर्यंत त्या पोरीचे केस बघितले नाही तोपर्यंत मला कळालंच नाही की मुलगी आहे म्हणून. मग मला सांगा, अशा मुली श्रेष्ठ का? बोला महिला मंडळ, बोला की आता बोला, अशा मुली श्रेष्ठ का? ताईने सांगितलं की दारू पिऊन मुलांना डुकरातला आणि माणसातला फरक कळत नाही. बघा ताईंना बी तसंच आहे, शेवटी मुलगीच काहीच अकलाचा भाग नाही, कळतच नाही काय काय. उचलली चिपकी लावली टाळायला, अहो विचारच करायचा नाही. बघा अशीच एक मुलगी होती आणि ती रोज बातम्या होती, मुलीवर छळ होतात. जी सून नावाची मुलगी आहे, ती आत्महत्या करते, तिला लय छळ होतो. ती एकदम तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि होगा गंगे म्हणली, आता मी बाई सून होणारच नाही. ती म्हणली असं का ग? म्हणली बाई तुला काय माहित आहे, ते सून नावाच्या मुलीवर खूपच छळ करतात लोक, तिला काम लावतात सारखं सारखं, म्हणून बाई मी सून होणारच नाही, मी डायरेक्ट सासू होणार. आता मला सांगा, तिला काय अकलीचा भाग आहे का नाही हो? कुणाची मुलगी नव्हता, कुणाची बायको नव्हता, कुणाची सून नव्हता, डायरेक्ट सासू होता होता का? बोला. आणि आता आता पण महिला मंडळीने सून झाल्याच नसत्या, डायरेक्ट सासू. विठाला विठाला की आमच्या मुली खूप मोठ्या मोठ्या पदावर गेलेल्या आहेत. मला सांगा ते तुमच्या काय महिलाच आहेत का, पुरुष मंडळी नाहीतच का? अहो ताईंना दिसत नाही, त्याला चष्मा लागलेला आहे, पण त्या घरी विसरून आल्या.
मग त्यांना आता कमी दिसत असेल. मग ताई मला सांगा, पंतप्रधान कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे? ते जाऊ दे लांबचं. सप्त्यामध्ये कथाकार कोण आहे, संत चरित्रकार कोण आहे, मृदंगाचार्य कोण आहे, गायनाचार्य कोण आहे,
ऐकायला कोण?
ऐकायला कोणी का असेल? अरे नि- नियोजन केले ते कोण आहे?
दुर्गा दुर्गाबाई.
मुलांचाच आहे.
विनयकरी कोण?
विनाकारण बघा एकच मुलगा. पण मला सांगा, गायनाच्या टाळकरी कोण आहे?
इकडं का मग?
दोन. आमची संख्या जास्त आहे. पण ताईने सांगितलं की मुलं बेचाळीस स्कुलांसाठी काय करतात, गटारामध्ये नेऊन लोळतात. अहो, मला सांगा, हे स्वराज्य ज्यांनी घडवलं ते कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज. आता त्यांचं आताही नाव घ्या, सर्व अंगावर काटा येतो येतो का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ की. मोठ्याने बोला, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ की.
मला सर आत्ता सुद्धा त्यांचं नाव घेऊ द्या, अंगावरती काटा येतो. मग का ते मुलगा नव्हते? आमचे छत्रपती संभाजीराजे अ प्राण सोडला पण धर्म नाही सोडला. मग मला सांगा, ते काय मुलगा नव्हते? अहो ते सुद्धा मुलगाच होते. अहो स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते सुद्धा एक मुलगाच होते. आईची आज्ञा पाळायचे, गुरूंची आज्ञा पाळायचे. त्यांचे गुरु कोण होते? जगद्गुरु तुकोबाराय. मग ते कोण होते? ताई मुलगाच होते. बोला.
पण मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं ही गोष्ट खरी, पण त्यांच्यावर संस्कार कोणी केले?
जगद्गुरु तुकोबाराय.
बोलत चला, जन्मल्यापासून जगद्गुरु तुकोबारानंतर आले महाराज.
पण त्यांनी केले ना महाराज.
पण संस्कार ही मुलावर आईच करते महाराज.
गुरु पण करतात महाराज.
नंतर मोठं झाल्यावर गुरु करतात महाराज. मला सांगा, जिजाऊ साहेब कोण होत्या?